लातूर जहीराबाद महामार्गावर ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात. दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. निलंगा लातूर जहीराबाद महामार्गावर मुगाव पाटी येथे ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी असल्याची माहिती मिळत आहे. या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. या अपघातामध्ये जागीच मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव मधुकर बाजीराव होरगळे तर गंभीर जखमी असलेला दत्ता महाराज डोरले आणि अशोक होरगले हे आहेत. या अपघाताची अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यावरून स्पष्ट होते की हा अपघात किती जास्त भयंकर होता. ट्रक लातूरकडे जात असताना मुगाव पाटी येथे एम एच चोवीस ए एन अठरा अठ्ठ्याण्णव या दुचाकीला जोराची धडक धडक मारली. त्यामध्ये दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. मृत्यू झालेले मधुकर होरगळे हे निलंगा तालुक्यातील जाऊवाडी येथील रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. घटनास्थळी शिरूर आनंदपाल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे तसेच निटूर पोलीस चौकीचे बीट जमादार सुधीर शिंदे व त्यांची टीम पोहोचली आहे. ट्रक न दिसल्याने अपघात झाल्याची शक्यता. लातूर जहीराबाद या महामार्गावर आठवड्यातून दोन तरी अपघात होतात. रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले असल्यामुळे रस्त्यावर पडलेल्या भेगांमुळे वाहन चालकाचा ताबा सुटत असल्याने अपघात घडत आहेत. आज सकाळी निलंगा येथून निटूरकडे निघालेल्या दुचाकीस्वाराला समोरून येणारा ट्रक न दिसल्याने हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या महामार्गावर सतत अपघात होत आहेत. नागरिकांनी केला आहे मोठा आरोप. या अपघातात मृत्यू झालेल्या मधुकर बाजीराव होरगळे यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघाताची माहिती मिळताच लोकांनी मोठी गर्दी केली होती. पोलीसही घटनास्थळी पोहोचले होते. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आहे. लातूर जहीराबाद महामार्गावर सतत अपघात होत असल्याचे बघायला मिळतंय. रस्त्याचे काम खराब दर्जाचे असल्याने अपघात होत असल्याचा आरोप नागरिक व्यक्त करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.